इथे उपस्थित, थोडंसं कीर्तनाच्या साईडने बोलूयात, सप्ताह सुरू आहे. इथे उपस्थित असलेल्या पांडुरंग रूपी माझ्या बांधवांनो, तुमच्यात असलेल्या पांडुरंगाला भक्तिभावाने सर्वप्रथम नमस्कार करतो. संतांच्या वाणीला, संतांच्या विचाराला आपल्या अंगीकृत करून संतांनी दाखवलेल्या पायवाटींनी
मी कार्यक्रमात आहे, नंतर बोलतो.
आज चे जे संत आहेत त्यांनी भूतकाळातील आणि वर्तमान काळातील आजची परिस्थिती लक्षात घेऊन आपले विचार तुमच्यासमोर जे मांडतायत, असे सर्व संत मंडळींना सुद्धा खूप मनापासून नमस्कार करतो. ज्याप्रमाणे एक डॉक्टर एकाच वेळेला एका पेशंटच्या डोळ्याचं ऑपरेशन करून त्याला दृष्टी प्रदान करतो, त्याप्रमाणे सर्व संत मंडळी आपल्या संत वचनातून, आपल्या कीर्तनातून, आपल्या प्रबोधनातून हजारो लोकांना भक्तिभावाचं, मानवतेचं आणि जनकल्याणाचं ते दृष्टी प्रदान करतात. आपली जी सृष्टी आहे ही सृष्टी स्वयंभू आहे. हे निसर्गचक्र आपोआप सुरू राहतं. मग हे निसर्गचक्र आपोआप सुरू राहण्यासाठी यामध्ये वारा, पाणी, माती, पक्षी, फुलपाखरू, मधमाशी हे सर्व घटक त्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करतात. ज्याप्रमाणे वारा वाहायला लागतो तर वाऱ्यासोबत कचरा राहतो, धूळ राहती, माती राहते
मोठ्या आवाजात बोला सर. आवाज.
आणि या मातीसोबत, या कचऱ्यासोबत दूरपर्यंत वाहत जाणारे जे असतात ते झाडांच्या बिया असतात. मग तो वारा, वृक्ष लागवड केल्यानंतर आपल्याला आपल्या हातून ते परमार्थाचंच काम होणार आहे. जुन्या काळचे आज आजोबा इथे बसलेले आहेत, ते सांगत होते की वडामध्ये विष्णू राहतो, पिंपळमध्ये विष्णू राहतो, तर त्यांनी झाडांना देवाची उपमा दिली होती. आज पण आपण ती उपमा मान्य करायला पाहिजे आणि आपण त्याप्रमाणे वृक्ष लागवड करायला पाहिजे. राजस्थानमध्ये खूप जास्त वाळवंट आहे, पण राजस्थानमध्ये काही गावं अशी आहेत की त्या गावामध्ये मुलीचा जन्म झाला तर ते एकशे अकरा.